आणि इकडं
जा आत्या, मी नाही येणार मूग तोडायला.
माझी हारणी गुंतली सकवण्या राणी. अयो रेशमे, मला भीती वाटती बया.
आ!
पुन्हा उठ उठ उठ.
क्रीमचा बिस्किट द्या ना एक. किती वाला या? किराणा सामान ते सगळं ठेवता का तुम्ही आता? खाणार का बिस्किट? शॅम्पूच्या पुड्या द्या बरं दोन.
अगं तुला तर डोक्याचा पत्त्या नाही तुला.
काय
हा जिथं बघशील तिथं सुरू होईल तुला. अक्कल बिक्कल हाय का नाही काही?
काय हे मूग एवढं का म्हणून आलत आहे?
अगं ते मूग तोडाय जायचं आणि हिथं गिळीत बसली दुकानावरच. तिथं हिराबाई कशाला देते का हिला उदार पादार? नुसती खायच्याच महाग आहे ती. तू कळत का आपण खाल्लं कधी दुकानात?
अहो पण तुमचीच उधारी आहे म्हणून म्हणलं आत्या.
अगं माझी उदर हे असं थोबड हाणावा ते खात्यात का हिथं? घरी आण म्हणलं होतं तुला. होय घरी. आणि ती पाठी घेऊन चल ती मूग तोडायला.
मी मूग तोडायला नाही येत. मूग तोडायला उन्हात आणायचं काळा भरवत बसायचं.
भाजून कशी खाती?
हम्म ते मीठ टाकून मला आवडते मूग.
हा आणि मग तोंड हाणल्यावर होय लवकर.
हा, मी मीठ तोडायला येत नसते आता सांगते.
हे देऊ नको, उदार बिदार देऊ नको, हिची बुदारी बंद कर.
यांच्या नावावर टाका ना, सासूच्या नावावर नको टाकायला. मग आत्या तिकडं
आण तू इकडं, आण इकडं. होती का तू घरी? होती का?
तुम्हाला खायचे तर एक सांगा ना, देते ना मी. वडीत आहे का म्हणून लहान लेकरावानी?
अगं सर लोक बघा त्यात हिथं ती ह्याच्यावर खाती का तू दुकानावर? सासर बशी नाही का घर बशी नाही?
मग तुम्ही असं चार चौघात भांडून राहिला सुनाव ते चालत आहे का?
आणि हे थोबड दिसत नाही, येता जाता बघत आहेत ना ते बैलगाडीवाला बघत होता ना खाती इथं.
मग खाते, मग लोक काय बिस्किट खात नाही काय?
अगं दुकानावर खात्यात का जरा जर धर ना काहीतरी.
नाही खात का दुकानावर? खाते हे सांगा ना यांना.
अरे देवा, दुकानावर खाल्लं का आपण?
आपण नाही खाल्लं तर खात्यात ना आता.
जरा एका
ते बिस्किटचा पुढं इकडं आण आणि इकडं.
जा आत्या, मी नाही येणार मूग तोडायला.
अगं तुला काय फाशी आली वय तिथं? बाळी बाळी लोक पदरात घेत्यात पाडून, हे ऊन उघडलंय तर.
आताच्या नावावर टिपून ठेवा. चला चला ना आता घरी,
ती भाकर घे बांधून आणि पाटी घे. अरे देवा, रेशमी लाकूड घे ना अशी हाणीन तुला.
चला ना घरी. चला बिस्किट देते एक. धरा, मला माहिती बिस्किट साठीच करू राहिलं.
होय चल.
धरा आत्या, ती क्रीम खा आणि ते वरच बिस्किट द्या मला. चला की.
हा.
<laughs>
आणि हे कशाला घातलंय का?
काय झालं म्हणजे ऊन लागत आहे.
एवढं ऊन आहे बाई, शिरवाळ पडलंय.
गबासा तुम्ही एक तर मला बळजबरी घेऊन आले आणि शिरवाळा आणि ते सांगू नका. काळी पडले तर पार्लर मध्ये पैसे घालावे लागत आहे.
तिथं ठेवते भाकरी तिथं.
हो आत्या, इथे हिरवगार आहे नाही रान, सुकलं काय सगळं?
हा अगं हे ह्याच्यामुळे झाडलाय पाला त्या झिमझिमीने. हे शेंगा बघ ना, इथं शेंगा बघ किती इथं. इथं ठेव, इथं ठेव भाकरीचं, खराब नाही होत.
पावसाने खराब झाल्या असत्या तर भाकरी तर आधी लागत आहेत तुम्हाला. थकले मार, दम खा, बसू द्या, थकले मी.
तसे झटके झुटके कशाला देते रेशमी, इथं खाली ठेवू. अरे रामा, हलकट वानाची आण इकडं.
पिऊ द्या ना.
नको म्हणली बाटली घेऊ. हम्म
रोडला तर अर्ध पाणी तुम्हीच आणलंय,
इथं ठेव ना खाली ते, ती गमेला घे रिकाम.
गम्यालाच भरायची होय.
ते कमराला खोज जरा पदर बिदर.
पदर कमराला जेवाई. ओय गो आत्या थांबा थांबा, विहीर बघून आले.
हे रेशमी इकडे, हक हक इकडे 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 हे अशा काळ्या काळ्या बघून घे.
लय सासूचा जोर दाखित्यात बाई, लय सासूचा जोर.
हे बघ हिरवा गार आहे त्यात.
कोणत्या हिरव्या आहेत होय, काळ्या भूर पडल्यात.
धर.
तुम्ही तोडा, मी गमेला धरते आत्या.
तुला काय म्हणू, सकाळी हिंगलच चालली तिची पटापटा तोडायच्या पावसाने परत ते ऊन शकते ही होईन तर घे तोडून टपाटपा. हे बघ घोचे घोचे काळे काळे बघून घे हे असे.
काय बाई होय, कोणाला आणलं असतं तोडायला एखादी कामाला तर काय झालं असतं.
हा पाच पन्नास बाया लाव त्याला.
तुम्हाला ना देखवतच नाही. मी घरात बसलेली शांत, तुम्हाला वाटत नुसतं काम करावा, घरचंही करावा ना आता तर बाहेरचंही सुरू केलं बाई हळूहळू.
अगं रेशमे कालवणाला होईन उली तिली निघलं तर.
किती रुपये किलो आहे आता मूग दुकानात?
हा मस्त आहे शंभर रुपये किलो. तिथं चल, हो हो उभे आहे तिथं.
मग शंभर रुपये किलोचा एक किलो आणला असता तर नसतं परवडलं.
तिथं चल पुन्हा उठ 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 उठ. वांडकरी बात हो खायते तिथं उभा आहे, पटापटा तोडशील. चल पटापटा, आबाळा आलंय परत त्याचं सांगता यायचं नाही. एवढं एवढं आम्ही गोण्या भरून तोडीत होतो.
हा लय तोडीत होत्या नुसतं म्हणतात आम्ही तोडीत होतो आणि काय तर दिसा नाही.
खपा खपा खपा.
वजन कसं काय वाढलं एवढं मग? मी काम करते म्हणून सुकले पार.
वजन माझं तोडीतच तू वजन माझं रोज वजन तोलीतीस माझं.
काय तोलायचं नाही सांगू राहिले, नुसतं म्हणता आम्ही हे करायचो ना आम्ही ते करायचो.
ओके हे काळ्या काळ्या बघून घ्यायचं.
आता तिकडं चला, तिकडं लय येत.
खाली बघ, वाचा वाचा नको वर तोंड करू.
तुम्ही भांडत आहे, एखादी साप बीप चाललं चावलं मला तर काय करता?
हाय का काय अभद्र बोलती बघितलं का?
तुम्हाला एक उपाय सांगू का आत्या? थांबा एक मिनिट ऐकून घ्या.
हा.
मी एकच बोलते पण मोलाचं बोलते.
हा. हा.
जर साप चावला ना, आता जर इथं साप चावला इथं हाताला, हा इथं साप चावला ना तर काय करायचं?
हा. हा हा. हा.
इकडं बघा.
रेशमे मला भेव वाटतंय.
कसलं
काही सांगतीस तू.
फक्त उपाय सांगू राहिले, खुशाल पायात बघू राहिले. ऐका हे बघा, इथं साप चावला ना, इथं टपकेशीन इथं आवळं बांधायचं वरती, हा जिथं चावला त्याच्या वर.
हा. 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 हा.
आणि इथं लगेच ब्लेडनी काय जे आपल्याकडे असेल ना त्यांनी इथं पटकेशीन कापायचं, म्हणजे इथलं रक्त बाहेर जायला पाहिजे.
हा. हा. हा.
म्हणजे विष असतं ना सापाचं, ते अंगात रक्तामध्ये आपलं गेलं नाही पाहिजे.
हा.
पटकेशीन म्हणजे काढलं ना रक्त, दवाखान्यात जायपर्यंत माणूस वाचू शकतो ना.
हा. अयो रेशमे मला भीती वाटती बया आता.
सांगू राहिले फक्त. जायचं घरी मग आता साप येईन तर.
चाल चाल मला येड्यात काढायला लागली, असं करायचं तसं. बघ रेशमे ह्या काळ्या काळ्या घे पटापटा, पड पटापटा.
आता रोज नुसतं मुख खायचं आणि डरा डर रात्रीच. मला नाही वाटत तुम्ही आता एक दिवस काढा ठेवणार आहे. रोज तव्यावर फारा फराय करायचं मीठ टाकून आणि डरा डर हानीत असते. तुमच्या शेजारी काय झोपत नसते मी आज.
तुला रोग आला, तुला काही म्हणावा म्हाताऱ्या माणसाला.
आत्या असं काय म्हणताय, रोग आला रोग आला कसं वाटतं मला? जर खरंच कोणता रोग आला तर मग काय करता तुम्ही?
नाही बाया माझ.
रडतान मग रेशमी चांगली होती म्हणतान.
हा
मग आत्या घमेला बारीक नाही पडलं वय, मी पिशवी आणली त्याच्यातही भरू.
असे असे गुच्छे गुच्छे घे पटापटा. असे हिरवा आहे ना ह्यो.
मम्मीला पाठवायचं का थोडं? होय आत्या?
मला तर वाटतंय संसारच होत नाही गड्या मम्मी शिवी. संसार म्हणजे काय गोष्ट आहे तेच होत नाही.
असं नाही, माझ्या आईला पण आवडतं तळून तव्यावर, म्हणून थोडस.
हा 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 एकाच नाही काय तिकडे घेता येत. हा
हे गावरान आहे ना.
धर तोड गावरा नाही. आणि तुझ्या राहते.
तुम्ही तुमच्या आईला नाही पाठवलं का कधी?
मी नाही पाठवलं बाई, माझ्या बांधू बांधू देत होती मला मरणाच.
पण माझ्या आईची परिस्थिती आता एवढी नाहीये म्हणून, बाकी काय नाही.
मसाल्या मसाल्या कुसाल्या माझ्या बांधून देत होती.
माझ्या आईची एवढी परिस्थिती असती तर माझ्या आईने पण दिलं असतं, पण माझ्या आमचे आई बापा गरीब आहेत म्हणून म्हणलं.
हा बाय रेशमी गब्बस गड्या. ते पाहायचं ह्याच जाऊ दे जरा, देवा धर्माचं काढ काहीतरी बोली तिली काही माहित असलं.
म्हणा ना एखादी गाणं आत्या, गाणं म्हणा ना एखादं,
हा काय गाणं म्हणून?
म्हणा की काहीतरी मस्त पैकी, मस्त वावरामध्ये एखादी चांगलं गाणं म्हणा लवकर.
माझी हरणी गुंतली सकवण्या राणी, माझी हरणी गुंतली सकोण्या राणी, अडकली कवणे बेटी आंधळ्याची काठी, अडकली कवणे बेटी आंधळ्याची काठी.
गुंतली सगोण्या राणी. बाई आत्या तुमचा आवाज लय चांगला आहे हो, खरंच म्हणते मी, खोटं नाही.
तुझ विना काय करू प्राण किती कंठी धरू, तुझ विना काय करू पान किती कंठी धारू, माझी आहाराणी गुंतली सकवण्या राणी. बाया थकले.
पाणी देऊ काय
माझी हाराणी गुंतली सकवण्या राणी, अडकली कवने वेटी आंधळ्याची काठी, अडकली कवने वेटी आंधळ्याची काठी.
आत्या? तुम्हाला एक सांगू का?
हो
तुम्हाला एक खरं सांगू का आत्या, आपले भांडणं होते, सगळ्या गोष्टी येत, पण एकच कारण आहे की आपण ना सोबत येत.
हा,
कमून माहितीये का, अजून वायली नाही झालो का? कारण की आपल्यात भांडणं तेवढंच आहे आणि प्रेमही तेवढंच आहे.
तेच आहे बाय प्रपंच सर संसार. काय करते ते वाईला राहून.
अहो तुम्हाला सांगते,
तुझं जरा म मधी मधी त्या डोक्यात भरलं होतं ते हिनी, तिथं ते तळवट आतर आणि त्याच्यावर ओतून पटकीन चल.
हे, हे तळवट काढू का आत्या?
खो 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 हा नको नको तिचे नको, ती ते हे कर, हात नको घालू तिथं.
हे काढू का तळवट? अयो विहिरीत पाणी किती आहे?
टाकते का उडी
थांबा मला पाणी बघायचं एकदा. हम्म आत्या पाणी बघा गच भरलं विहिरीत.
इकडं हा.
थांबा.
अरे देवा रेशमे, अगं पावता येत नाही काय ना, इकडं हो की बाया पटकिनी.
आ मी कुठं पडायचे आत्या?
हाय का?
थांबा एक दगड हाणू द्या मला.
अरे देवा बस.
<laughs> आम्ही त्या आधी आत्या खेळायचो, ते मोठं पाणी नसतं का तळायचं, असं फेकायचं ना ते दोन तीन टप्पे खायचं.
हा
तुम्ही तसं खेळलेले आहेत का?
नाही ना.
चल दोघी खेळू इकडे एक मिनिट, लवकर या बर का.
अगं रेशमे इकडं आणती घामेल इकडं.
हा या ना, थांबा ना, लगेच तोडू इकडे या लवकर. तुम्हाला एक दगड देते. हा थांबा. हा दारा, कामासोबत एन्जॉय करायला पाहिजे आत्या, मग कामाचं काय नाही वाटत, असं असतंय. धरा बघा, आधी मी करते. हा एकच गेलं मग
तसं नाहीत मारीत, असं करते.
एकच गेलंय.
अरे देवा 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 देवा, काय खरं नाही बाई रेशमीच. कसा संसार परपंच व्हायचा त्या भावड्याचा.
तुम्ही थांबा ना तिथंच, मी ओतून आले. तुम्ही गमून येताय, परत संध्याकाळी आलटत आणि दुखत आहे दुखत आहे पाय दुखत आहेत मग मरणाचे. पांढऱ्या शिपीत कारपा आणलंय सगळं, वाऱ्याने उडत आहे.
हा टाक त्याच्यावर.
बघितलं का एवढं तोडलंय मी एकटीने,
हा टाक ते खालीच टाकले हे का ते तिथं चल.
बघितलं का? चल तिकडे पलीकडे. आता ऊन लागत आहे लई.
अगं येड्याचा धुलान कालवनाचा नास, काना काना साना साना व्हाय नाहीच. असं झालं तसं.
खाली बघा इथं, खाली बघा बर का, लाईट फिट असन हो साईडला इकडून या. अहो दरवर्षी ना पावसाळ्यात असे लई लई तुम्हाला माहित नाही का किती घटना घडत्यात पावसामध्ये, किती अं करंट उतरतय, किती सारे बिच बिचारे शेतकरी लई सारे हे होते तो मरण पावतेत. इकडे या, मी कोणासोबत बोल राहिले एकटीच. खाली बघा, बाहेर आहे तिथं, तिथं बाहेर आहे, इकडे या.
कुठं? अगं हे इथं तोड ना, हे उभा राहून हे धर.
ऐक
हा
खाली ठेव
म्हण की गाणं,
गाणं, थांबा.
देवा धर्माचं म्हण.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
ससा पळाला ससा, काय तुझा आवाज?
कुठे
पावली चालली पंढरी, पाऊली चालली पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून या गाठ, असं म्हणावा.
गाठ, सुखी संसाराची सोडून गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट.
रेशमे रेशमे भावड्या काय म्हणत होता?
थांबा एक मिनिट, यांचा फोन आला. हा यांचा फोन आलाय, थांबा. हा बोला ना. शेंगा तोडायला.
आता तासभर काय बाया फोन राहायचा नाही खाली.
हम्म दम खा तुम्ही, तोडा ना थोडस, एक मिनिट सारखा बाजूला सारखा ना.
हा सरकती आता झालं झालं आता.
हा जेवण झालं मागाशीच लावला होता.
इकडं हो, इकडं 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 हो, इरीपासनं इकडं होय.
हा तुमच्या या आलट अजून कोण आरडणार आहे? जेवण झालं का तुमचं? हम्म डबा खा सगळा, बाहेरचं काही खाऊ नका. तेच आई ग चावला हो मला, मुंगळा चावला ना. हम्म या मग संध्याकाळी लवकर. हा हा आत्या काय आहे? गबसा ना एक मिनिट. तुमच्या इकडं ना काय काय होतंय काय माहित, बोलू पण देत मध्ये मध्ये.
कामाच्या नेटात त्याची पण पटी येते.
ठेवा फोन, लाव इथे नंतर ठेवा, तुम्ही तसेच इथं ठेवा.
कामाच्या नेटात काम असलं की बाया त्याला फोन करायचा, आईला फोन करायचा.
हा काय नाही फोन करीत मी. हम्म लय तुमचा पोरगा फोन करू करून दमलाय मला.
हा
मी दहा लावल्यावर त्याचा एक फोन येतोय, चालला सांगायला.
रेशमे जाऊ का मी घरी?
पण त्यांना कळत नाही का मग फोन लावायचं?
तुझ्या तोंडाला लागलं ना माझं. हो की काळ्या तोंड हे खपा खपा येत समोर त्या कुठं बघती इकडे इकडे वारलं मध्ये.
मला मुंगळा चावला त्याचं तर तुम्हाला काय वाटलं नाही, दणक्याने धरलंय त्यांनी माझ्या बोटाला.
तोंडाला बरं धरलं मी.
ऊन पडलंय मरणाचं, कधी जाईन घरी असं झालंय, गप जाऊन झोपत असते.
संध्याकाळपर्यंत तुला सोडीत नसते मी आज.
हम्म मी भली तोडन संध्याकाळपर्यंत.
काय घरी काम आहे, इरबळच्या फोन मध्ये बोट खालीत बसत.
काळी झाले तर काय व्हायचं मला?
हा काळीच बघायचंय, आम्ही गोऱ्या नाही तर तूच नवाल परीन बसना घरी तशातली गत.
काय बाई, अख्ख्या वावरात दोघीच दिसू राहिलोय.
हा मागल तीच म्हणलं होतं धर.
आत्या तिकडे सोयाबीन काढू राहिले, सोयाबीन काढायला जायचं का?
हा जाऊ सगळं करा, ते तोड आधी बाळी बाळी, लोक एवढूस वायाला जाऊ देत नाही. मागल तीच म्हणलं होतं तोड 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 तोड, नाही बाया माय सांबार गेलं, नाही बाया माय असं झालं. तू सकाळी व्हायचं.
एक काम करा आता, तोडत बसा, मी चालले घरी.
<laughs> रेशमे, ए रेशमे इकडे इकडे,
काय? मी घरी चालले, विषय संपला.
अगं ये इकडे ये ये, नको जाऊ आता तिकडे.
मी घरी चालले आता. पाणी आहे का तिथं प्यायचं? होय
इकडे
मी नाही, मी चालले घरी.
रेशमे,
आता कळलं यांना काय असतं ते.
अरे देवा मी फेकून देत असते बाया. हा अगं इकडे इकडे काय गठुड आहे वय, हो इकडं दगडाने हानी ना मी रेशमे तुला, पळू पळू हानी.
मी नाही आता, मी घरी चालले. जा तिकडं
ए रेशमे,
जा, मी नाही.
अगं काय करावं बाय ह्या कळकुदनीला. हा हो के शेंगा कशाना मी तडा तडा उलाय लागलाय मूग. हा चार पाच पाहिल्या होत्या. अगं एक इकडं उदळली ही घरी, आता हिला घरी गेल्यावर ना बघत असते, आता मलाच तोडावं लागते तिला. असं आहे तिला काही कळ निघली पोटात की निघली.